हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. एकोणचाळीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य, प्रत्येक गोष्टीला कारण असते आणि ते कारण किंवा बीज म्हणजे श्रीकृष्णच आहेत. तर भगवान श्रीकृष्ण या एकोणचाळीसाव्या श्लोकात अर्जुनाला म्हणत आहेत, यच्च अपि सर्वभूतानां बीजम तद अहम अर्जुन. तर हे अर्जुना, तू जाण, स संपूर्ण जी सृष्टी आहे तिचं बीज मी आहे. तर असे जे भगवंत आहेत ते प्रत्येक गोष्टीचं कारण आहेत, म्हणजेच बीज आहे. तर प्रत्येक गोष्ट आहे ती भगवंतांमुळेच अस्तित्वात राहू शकते. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांच्या शक्तीविना काहीच अस्तित्वात राहू शकत नाही, म्हणून श्रीकृष्णांना सर्व शक्तिमान म्हटले जाते. तर थोडीशी उजळणी करूया. आपण आधीसुद्धा या विषयावर चर्चा केली होती की भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांनी ब्रह्माजींना मार्गदर्शन केलं होतं. कधी केलं होतं थोडंसं बघूया मागे जाऊन की कारणोदकशायी विष्णू आहेत, म्हणजेच महाविष्णू आहेत, ते कारण समुद्रावर आपल्या अनंत शेषाच्या शय्येवर पहुडले होते. तेव्हा त्यांनी श्वास बाहेर सोडला. जसा त्यांनी श्वास बाहेर सोडला आहे, महाविष्णूंचं जे शरीर आहे त्यातल्या शरीरावरच्या छोट्या छोट्या रोमछिद्रातून एक एक ब्रह्मांड असं बाहेर आलं. लक्षावधी कोट्यावधी ब्रह्मांड बाहेर आली आणि आजूबाजूला जो कारण समुद्र पसरला आहे त्यावरती ब्रह्मांड तरंगायला लागली. <clears throat> आता याच ब्रह्मांडामध्ये पुढे भौतिक सृष्टी सगळी निर्माण केली जाणार आहे. त्यामुळे जो दुसरा पुरुष अवतार आहे भगवान श्रीकृष्णांचा, गर्भोदकशायी विष्णू, त्याने प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रवेश केला. म्हणजे जितकी लक्षकोटी ब्रह्मांड तितकं भगवंतांचा हे जे गर्भोदकशायी विष्णू आहेत त्यां ते त्यांची रूपं आहेत. तर प्रत्येक म्हणजे प्रत्येक ब्रह्मांडात एक एक गर्भोदकशायी विष्णूंनी प्रवेश केला. आपण एकाच ब्रह्मांडाविषयी चर्चा करूया, आपण ज्या ब्रह्मांडात आहोत त्यात. तर गर गर्भोदकशायी विष्णूंनी ब्रह्मांडात प्रवेश केला तर ब्रह्मांड आहे ते पूर्ण रिकामं आहे, पॅक बंद आहे, त्यामुळे अंधारलेलं आहे. मग तिथे गर्भोदकशायी विष्णूंनी आपल्या शरीरातून पाणी काढलं, घाम बाहेर काढला, दिव्य जल बाहेर काढलं आणि ब्रह्मांड अर्ध पाण्याने भरलं. गर्भोदकशायी विष्णूंच्या शय्या म्हणून अनंत शेष तिथे पसरला आणि त्यावर गर्भोदकशायी विष्णू पहुडले, विश्रांती करायला लागले. चरणाशी लक्ष्मी देवी आहे. आणि आता या ब्रह्मांडामध्ये सृष्टी निर्म निर्माण करायची आहे तर पहिला जीव गर्भोदकशायी विष्णूंनी निर्माण केला. आपल्या नाभीतनं एक देठ काढलं कमळाचं, त्याच्यावर कमळ आलं आणि त्या कमळावर ब्रह्माजी प्रकट झाले. ब्रह्माजी प्रकट झाले पण त्यांना कळेना काय करावं. त्या देठात पण शिरले पण सगळीकडे अंधार. भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने त्यांना त प ही अक्षरं ऐकू आली. त्यांनी तप तपस्या करायला सुरुवात केली. भगवान श्रीकृष्णांनी त्यांची तपस्या पाहिली आणि ते प्रसन्न झाले. त्यांनी म्हणजेच भगवान श्रीकृष्णांनी ब्रह्माजींना दर्शन दिलं, ब्रह्माजींना वैदिक शास्त्राचं मार्गदर्शन केलं. आणि आता या जे ज्या कमळाच्या देठातून ब्रह्माजी प्रकट आलेत त्या कमळावर प्रकट झाले आहेत, तर त्या देठामध्ये जे ब्रह्मांडातलं जी सृष्टी आहे, चौदा भुवन आहेत, त्याची निर्मिती करायला सुद्धा भगवान श्रीकृष्णांनीच ब्रह्म ब्रह्मदेवांना शिकवलं. तर असे हे जे ब्रह्मदेव आहेत त्यांनी भगवंतांना नमन केलं आणि या ब्रह्मांडामध्ये चौदा भुवनांची निर्मिती केली. तर खाली आहेत सप्तपाताल, सात पाताळ लोक आहेत, मध्यभागी आहे भूमंडल आणि अगदी वरती भूमंडलाच्या वरती सहा उच्च लोक, असे चौदा भुवन त्या कमळाच्या देठात बनवली. आणि या ब्रह्मांडामधले सगळे जे जीव आहेत त्यांना त्या जीवांच्या स्वतःच्या पूर्वकर्म आणि पूर्व इच्छांनुसार नवीन शरीरं दिली गेली. तर आता काय झालं आहे, पूर्ण सृष्टी तयार आहे, सगळे ग्रह लोक तयार आहेत, सगळं काही तयार आहे. प्रत्येक जीवाला एक एक त्यांना हवं तसं शरीर मिळालेलं आहे त्यांच्या कर्मानुसार आणि इच्छांनुसार सगळं तयार आहे. मात्र कुठेही हालचाल सुरू झालेली नाही आहे. सगळं असं स्टॅच्यू केल्यावर कसं शांत स्थिर असतं तसंच आहे. आणि मग त्यावेळी भगवान श्रीकृष्णांचा जो तिसरा पुरुष अवतार आहे क्षीरोदकशायी विष्णू, त्यांनी ही जी सगळी सृष्टी निर्माण केली आहे त्या सृष्टीच्या प्रत्येक अणूमध्ये, प्रत्येक कणामध्ये परमात्मा रूपात प्रवेश केला. ह्या जगतामध्ये सगळ्या जीवांना भौतिक शरीर दिली गेली आहेत, तर त्या प्रत्येक शरीरातील हृदयामध्ये भगवंतांनी म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा तिसरा जो पुरुष अवतार आहे क्षीरोदकशायी विष्णू, त्याने परमात्मा रूपात प्रवेश केला. आणि अशा प्रकारे भगवंतांच्या प्रवेशामुळे ही संपूर्ण सृष्टी आहे, सगळे जीव आहेत ते कार्यरत झाले, चलायमान झाले. आणि यावरून आपण जाणू शकतो की भगवंतांच्या शक्तीविना काहीच अस्तित्वात राहू शकत नाही. पुढे वाचते आहे, त्यांच्या म्हणजे भगवंतांच्या शक्ती वाचून कोणतीही चर अचर वस्तू अस्तित्वात राहू शकत नाही. जे काही श्रीकृष्णांच्या शक्तीवर आधारित नाही तिला माया म्हणजे जे अस्तित्वात नाही असे म्हणतात. तर प्रत्येक वस्तूचा संबंध हा भगवान श्रीकृष्णांशी आहे. प्रत्येक चर अचर प्राणी भगवंतांच्या संबंधित आहे. मी आत्मा आहे, भगवान श्रीकृष्णांचा अंश आहे. हे शरीर आहे ते मला भगवान श्रीकृष्णांकडून मिळालेलं आहे. हे सगळं ज्ञान आपण वैदिक शास्त्रातनं या भक्तांद्वारे प्राप्त करतो. तर सारांश या श्लोकाचा हेच हाच आहे की सगळ्यांचे स्वामी भगवान श्रीकृष्ण आहेत आणि आपल्या सगळ्यांना भगवंतांनीच उत्पन्न केलं आहे. सगळं काही भगवंतांच्याच मालकीचं आहे. मात्र इथे हे जे एकोणचाळीसाव्या श्लोकाच्या तात्पर्यातली शेवटची ओळ आहे, जे काही श्रीकृष्णांच्या शक्तीवर आधारित नाही तिला माया म्हणजे जे अस्तित्वात नाही असं म्हणतात. हा जो मुद्दा आहे तो समजून घेऊया. एवढं तर कळलं की सगळं भगवंतांनीच निर्माण केलं आहे, सगळ्यांचं पालनपोषणही भगवंतच करता आहेत. त्यामुळे आपण हे जाणलं पाहिजे की भगवंत सर्व शक्तिमान आहेत आणि भगवंतांच्या शक्ती वाचून कोणतीही चर अचर वस्तू अस्तित्वात राहू शकत नाही. एक कळलंय की सगळं भगवंतांचं आहे, पण जर कोणी असा विचार करतो आहे की ही एक वस्तू आहे ना, ही ही भगवंतांची नाहीये, आता ही व-, वस्तू भगवंतांची नाहीये आणि मी तिचा उपभोग घेणार आहे, तर असं जेव्हा व्यक्ती समजतो म्हणतो तेव्हा त्याला माया आहे असं म्हटलं जातं, म्हणजे तो मायेत आहे असं म्हटलं जातं. तर प्रत्येक वस्तू आहे ती भगवंतांची शक्ती आहे आणि मी सुद्धा भगवंतांचाच आहे. पण मग केवळ असा विचार करणं की हे भगवंतांचं नाहीये, हां, हे माझ्यासाठी आहे, माझ्या उपभोगासाठी आहे असा विचार करणं म्हणजे माया आहे. तर एखाद्या गोष्टीचा संबंध भगवंतांबरोबर नाही आहे हे समजणं म्हणजे माया आहे. तर व्यक्ती मायेत असतो म्हणजे काय असतो, तर तो त्याला वाटतं की माझा भगवंतांशी काही संबंध नाही, हां मी स्वतंत्र आहे, हे जगात सगळं जे आहे ते माझ्या सुखासाठी आहे आणि मी त्याचा उपभोग घेत राहणार. तर असा हा जो व्यक्ती आहे त्याची जी ही भावना आहे की ही एखादी गोष्ट आहे ती भगवंतांच्या शक्तीवर आधारित नाही आहे असं म्हणणं म्हणजे काय आहे, माया आहे असं म्हटलं जातं. तर <clears throat> या श्लोकाद्वारे आपण जाणलं आहे की संपूर्ण सृष्टीचे बीज भगवान श्रीकृष्ण आहेत आणि भगवंतांच्या शिवाय कुणीच चर किंवा अचर कुणीच अस्तित्वात राहू शकत नाहीत. तसे जे भगवंत आहेत त्यांच्यामुळेच आपण सगळं काही या जी जीवनामध्ये कार्य करू शकतो. ही जी शक्ती आहे बोलण्याची, ही तुम्ही ऐकता आहात, ती ऐकण्याची शक्ती, विचार करण्याची शक्ती, सगळं काही भगवंतांकडून आपल्याला प्राप्त होतं आहे. तशा भगवान श्रीकृष्णांना आपण मनपूर्वक धन्यवाद देऊया आणि त्यांची भक्ती करण्याचा, दृढपणे त्यांचा नामजप करण्याचा प्रयत्न करूया. भगवंतांना आपण धन्यवाद देत हा जो आपला एकोणचाळीसावा श्लोक आहे तो पूर्ण करूया.
श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.